तालुक्यातील देशवंडी येथे शुक्रवार दिनांक तेरा जून रोजी विशेष ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती. ती सभा काही कारणास्तव तहकूब करण्यात आली. खरी मात्र तेथील ग्रामसेवक यांना त्यांचे कारण देता न आल्याने तसेच मागील प्रोसिडिंग ही आपल्या निवासस्थानी नेता येत नसताना ग्रामसेवक यांनी ती माझ्या घरी राहिली असे उत्तर दिल्याने ग्रामस्थांच्या मनात काहीतरी गैरव्यवहार असल्याने ती प्रोसिडिंग गायब केल्याचा आरोप करत सरपंच व ग्रामसेवक यांच्या संगनमताने भ्रष्टाचार झाल्याचा आरोप होताच तात्काळ माजी सरपंच दत्ताराम डोमाडे यांनी समस्त ग्रामस्थांनी केलेले आरोप हे चुकीचे असून सर्व आरोपांना त्यांनी खोडत आपण कुठल्याही आरोपांना सामोरं जाऊन त्याचे प्रत्युत्तर देण्याची तयारी असेल असे एस सी एन समोर मांडले व झालेले आरोप हे बिनबुडाचे असल्याचे मत देखील त्यांनी मांडले. इतर ग्रामपंचायत सदस्यांनी ग्रामसेवक मॅडम या चुकल्या असल्याचे मत व्यक्त करत ग्रामस्थांनी सामंजस्याची भूमिका घ्यावी असे मत देखील मांडले आहे. एस सी एन न्यूजसाठी समाधान आव्हाड.
मी दत्ता डोमाडे, देशवंडी माजी सरपंच. ज्या दिवशी त्या ग्रामसभेमध्ये, विशेष ग्रामसभेमध्ये जो आरोप झाला का मागची प्रोसिडिंग दाखवली नाही, मागची प्रोसिडिंग दाखवली नाही, विशेष ग्रामसभेला मागची प्रोसिडिंग दाखवायचा कायदा तरतुदीच नाही आणि मागची प्रोसिडिंग विशेष ग्रामसभेला लागत पण नाही. ज्या त्या दिवशी जो आरोप केला प्रत्युत म्हणजे ज्या ग्रामसभेमध्ये जो आरोप केला का इथं भ्रष्टाचार झाला, तिथं भ्रष्टाचार झाला, इथं कुठेही भ्रष्टाचार झालेला नाही, कुठंच भ्रष्टाचार झालेला नाही. जो ग्रामसभेमध्ये आरोप केला फक्त प्रोसिडिंग न दाखवल्यामुळं विशेष ग्रामसभेला ती प्रोसिडिंग पण लागत नाही. त्यांनी जो आरोप केला त्याच्या संदर्भात सांगतो, माझं ग्रामपंचायतीचं जे उत्पादन आहे हे सात लाख रुपये दर वर्षाला जो निधी, विकास निधी, तो सात लाख रुपये विकास निधी. जेव्हा मी सरपंच जेव्हा झालो ग्रामपंचायतीवरती चार वर्षापूर्वी, तेव्हा ग्रामपंचायतीमध्ये फक्त चार हजार नऊशे रुपये शिल्लक होते एकाच खात्यामध्ये, एक रुपया पण शिल्लक नव्हता. तर मी उदयभाऊ असतील, हेमंत आप्पा असतील माजी खासदार, आणि संजू भाऊ जिल्हा परिषद सदस्य, संग्राम भाऊ असतील, यांच्या मागं लागून सर्व जे विकास कामं देशवंडीमध्ये केलेले, इथं देशवंडीमध्ये पन्नास म्हणजे शंभर एकरमध्ये सौर ऊर्जाचा प्र प्रकल्प झालेला आहे. इथं खूप लाईटीचा शेतकऱ्यांना रात्रीचं पाणी भरायला लागायचं, हे व्हायचं. आता आपण एक दोन तीन महिन्यापासून एक पण दिवस लाईट जात नाही, शनिवार सोडून लाईट जात नाही. शेतकऱ्यांना दिवसभर लाईट आहे, संध्या सकाळी नऊला आली का पाचला लाईट जाती. जे जे समजा गावामध्ये कॉन्क्रिटीकरण असेल, आदिवासी वस्तीवरती असेल, घरकुलं असतील, चाळीस पंचेचाळीस घरकुलं दिलेले, कोणी एक पण घरकुलवाला कुठे भेटला असेल त्याला तिथं सही करून दिली असेल. एक रुपया कधी कोणाकडे असं ते केलेलं नाही. उलट काय त्यांना जिथं मदत लागत असेल, जे डॉक्युमेंट लागत असेल, त्यांना कुठं फोन आला असेल तिथं मी सही शिक्के मारून दिले असेल. ग्रामसेवकला पण तसंच सांगितलं होतं, कोणाला अडवणूक करायची नाही. ते काय करते ना, ग्रामसभेमध्ये एक ठराव झाला होता, पहिल्यांदा ती ग्रामसभा झाली का पट्टी भरल्याचे, तरी म्हणलो गायगरीबांकडे कोणाकडे पैसे असतील नसतील त्यांना जे डॉक्युमेंट लागत असेल ते द्यायचे, कोणाची अडवणूक करायची नाही. फक्त जे ग्रामसभेमध्ये होते त्यांनी फक्त पुढे येणारी ग्रामपंचायत चार महिन्यांची ग्रामपंचायत येणार आहे त्या ग्रामपंचायतीचे निवडणूक पाहून ही टीका टिप्पणी केलेली. एक रुपया जर कुठं भ्रष्टाचाराला जर मी सापडलो, जे गावकरीची शिक्षा देतील त्याला मी मंदिरावरती त्यांनी बोलावं, मग तिथे त्याला मान्य राहील एक रुपया. आणि मला दरवर्षीच उत्पादन पन्नास साठ लाख रुपये, मी असं एक दोन लाख रुपयासाठी असं हे राहणारा लाचार होणारा माणूस नाहीये मी. जे जे विकास कामं केलेले सर्व उदयभाऊ असतील, हेमंत आप्पा असतील माजी खासदार, आणि संजय भाऊ असेल आणि संग्रामभाऊ असतील यांच्या मार्गदर्शनाखाली केलेले. स्वतः संग्रामभाऊ नायगाव गणाचे पंचायत समिती सदस्य होते, त्यांच्याशी त्यांच्याकडून भांडून त्यांच्या मी विकास निधी आदिवासी वस्तीमध्ये कॉन्क्रीट करण्यासाठी वापरलेला आहे. जिल्हा परिषद शाळेत पाण्याची टाकी असेल तिथं वापरलेलं आहे. कोणी कुठेही पण फक्त येणारी जी निवडणूकची चार सहा महिन्यांनी जी निवडणूक आहे ग्रामपंचायत ही डोळ्यासमोर ठेवून माझ्यावरती शिंतोडे उडवण्याचं काम केलेले आहे. आणि कुठल्याही चौकशीला मी तयार आहे. ग्रामपंचायतीला जिथं पडीत रान होतं तिथं एक रुपये पण उत्पादन नव्हतं. ग्रामपंचायतीला दर वर्षाला पाच लाख रुपयाची पट्टी झाली, चालू झाली, दर वर्षाला पाच लाख रुपये भेटणार आहे. आणि शेतकऱ्यांना नऊ ते पाच लाईट भेटणार आहे, दिवसा लाईट भेटणार आहे. शेतकऱ्यांना रात्री पाणी भरायला जायची गरज नाहीये. इथून मागे ज्या ग्रामसभा झाल्या, मी जेव्हा सरपंच असताना एक पण त्या ग्रामसभेला उपस्थित राहत नव्हते. आणि फक्त या ग्रामसभेमध्ये जी विशेष ग्रामसभा होती मागची प्रोसिडिंग न दाखवल्यामुळं मी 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 राजीनामा दिल्यामुळं इथून मागे ते एक पण ग्रामसभेला उपस्थित राहत नाही. मी राजीनामा दिल्याच्या नंतर ते तिथे ग्रामसभेला उपस्थित आले आणि त्यांनी फक्त शिंतोडे उडवायचे काम केलं.
कुठलाच भ्रष्टाचार झाला.
आणि मी कुठून मी कुठे एक रुपयाचा पण भ्रष्टाचार केलेला नाही. मला जी जी शिक्षा होईल ती मी भोगायला तयार आहे. एवढं बोलतो आणि थांबतो.
मी नवनाथ कापडी, देशवंडी. त्या दिवशी जी विशेष ग्रामसभा घेण्यात आली त्या विशेष ग्रामसभेला मॅडमवर जो आरोप केला, प्रोसिडिंग नाही आणली आणि त्या विशेष ग्रामसभेला प्रोसिडिंग लागत नाही, परंतु काहीतरी राजकारणापोटी, काहीतरी राजकीय पोटी हा आमच्यावर जो आरोप केला सरपंच, ग्रामपंचायत उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य का यांचे यांनी भ्रष्टाचार केला आहे. आता त्यांनी वर एक व्हिडिओ दाखवला, त्या व्हिडिओमध्ये ज्या प्लेटा नाही आहे सौर ऊर्जा प्लांटच्या, त्या खराब झाल्यामुळे त्या काही दिवसापूर्वी काढ काढून नेलेल्या आहे, त्या रिपेअरिंगसाठी नेलेल्या आहे, ते कॉन्ट्रॅक्टरचं काम आहे. आणि आपण त्यांना नेहमी आम्ही सुच सुच सुनावले की त्या लवकर लवकरात लवकर आणून त्यांनी फिट कराव्या. ते एवढ्या दोन चार दिवसात आठ पाच दिवसात फिट करणार आहे, परंतु काही कारणास्तव त्या प्लेटा त्या दिवशी नव्हत्या आणि सध्या त्या वॉटर सप्लायची ती विहीर सुद्धा सध्या बंद आहे. इतर दोन वॉटर सप्लाय चालू आहे, त्याच्यावर त्या याची गरज भासल्यामुळे त्या प्लेटा दिवशी नव्हत्या. परंतु हे जे आरोप केले आहे भ्रष्टाचाराची, हे भ्रष्टाचाराचे आरोप पुढे निवडणुका डोळ्यासमोर ठेवून केलेले आहे. आणि सदैव आम्ही ग्रामपंचायत सरपंच असेल, उपसरपंच असेल, सदस्य असतील, आम्ही सगळे एकत्रित मिळून आदरणीय उदयभाऊ, आदरणीय हिम्मत आप्पा, आदरणीय संजय भाऊ आणि संग्राम भाऊ यांच्या माध्यमातून विकास काम केले आहे. हे विकास काम केल्यामुळं या समोरच्यांना ते देखवले नाही आणि देखवत नाही. आता काही आरोप केला ग्रामपंचायत निधीमध्ये एक रुपया, तिजोरीमध्ये एक रुपया सुद्धा नाही. ही काही बँक नाही पैसे ठेवायला. पैसे का नाही? विकास कामं केले म्हणून पैसे नाही, पैसे ठेवायची जागा नाही, ते पैसे खर्च करावे लागतात.
मी भाऊसाहेब कारभारी कापसे, राहणार देशवंडी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. मी देशवंडीचे माजी सरपंच म्हणून मी या ग्रामपंचायतीत काम केलेलं आहे आणि जवळजवळ तीस ते पस्तीस वर्षापासून ग्रामपंचायत माझ्या नेतृत्वाखालीच या ठिकाणी प्रस्थापित होत आहे. आणि त्या दिवशी मी सुद्धा बाईट दिलेली आहे, कारण त्या दिवशी मी त्या ग्रामसभेला हजर होतो प्रत्यक्षात. परंतु काही ग्रामस्थांनी त्या मॅडमला प्रश्न विचारले की तुम्ही माझं प्रोसिडिंग का नाही आणलं, तर ते प्रोसिडिंग नसल्यामुळं मॅडमनं सांगितलं बा काही कारणास्तव माझ्या कोणते राहिलं घरी, तरी लोकांनी ऐकलं नाही. लोकांना शेवटी त्यांचा अधिकार आहे, त्यांनी त्यांच्या अधिकाराखाली मॅडमला विचारलं, मॅडमनं काही उत्तर नाही दिले. मी त्या बाईकमध्ये मी सुद्धा बोललेलो आहे त्या दिवशी की मॅडमची थोडी चुकी झालेलीच आहे, मॅडमनं ते आणायला पाहिजे होतं, त्यांच्याकडून ते आणलं गेलं नाही. मॅडमनं वरून पुढं सुद्धा असं लोकांचे काय असेल अडी अडचणी त्या सोडवल्या पाहिजे या मताचा मी आहे. मी त्या दिवशी तेच बोललोय, मी आजही तेच बोलतोय.
ते सांगा ना, विशेष ग्रामसभेला ते प्रोसेस लागेल.
आणि विशेष ग्रामसभेला माझ्या मते विशेष ग्रामसभेला मागची प्रोसिडिंग लागतच नाही, कारण ती ग्रामसभा फक्त अर्जंट लावलेली होती की सौर ऊर्जेला हरकत दाखला पाहिजे होता, म्हणून त्यांनी सरपंचांनी हरकत दाखला स्वतः न द्यावा म्हणून ग्रामस्थांच्या सगळ्यांच्या विचारानं तो द्यायचा होता, म्हणून ती ग्रामसभा लावलेली होती. आणि त्याच ग्रामसभेला ग्राम मॅडमनं माणसं प्रोसिडिंग न आणल्यामुळं हा सगळा वादंग झाला. आणि तरी त्या वादंगामध्ये सर्वांनी आता तो वादंग सोडून सर्वांनी एक विचाराने गावात राहावा अशी माझी विनंती.